आज AMRAVATI शहरात बरसलेल्या मुसळधार पावसाने पश्चिम बहुल मुस्लिम भागातील एका 14 वर्षाचा मुलगा नाल्यामध्ये वाहून गेल्याची धक्कादायक घटना घडली. AMRAVATI शहरात सर्वात मोठा आंबा नाला असून विविध परिसरातून हा नाला वाहत असतो. याच नाल्यामध्ये एक 14 वर्षीय मुलगा वाहून गेल्याची घटना घडली. लालखडी कब्रस्तानजवळील 14 वर्षीय परवेज खान अफरोज खान हा नाल्यामध्ये अचानक वाहून गेल्याने लालखडी परिसरात एकच खळबळ उडाली. परिसरातील शेकडो नागरिकांनी नाल्याकडे धाव घेतली. याच घटनेची माहिती मिळताच नागपूर गेट पोलीस सुद्धा तात्काळ घटनास्थळी दाखल झालेत. या दरम्यान घटनास्थळी तात्काळ रेस्क्यू पथकाला पाचारण करण्यात आले. घटनेची संपूर्ण माहिती घेऊन रेस्क्यू पथकाला परवेज खान या मुलाचा शोध लावण्याच्या सूचना देण्यात आल्या. याच घटनेची माहिती मिळताच पश्चिम बहुल मुस्लिम परिसरातील शेकडो नागरिक लालखडी कब्रस्तान जवळील नाल्याकडे रवाना झालेत. नागपुरी गेट पोलीससह रेस्क्यू पथक परवेज खान यांचा शोध घेण्यासाठी रेस्क्यू पथक शोध घेत आहे. अजूनपर्यंत परवेज खान अफरोज खान याचा शोध लागलेला नाही. AS news महाराष्ट्राकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.